कानुबाई माता विसर्जन मार्गातील समस्या दूर करा, हिंदू सेवा सहाय्य समितीची मागणी. नंदुरबार शहरासह संपूर्ण खानदेशात, नाशिक विभागात मोठ्या उत्साहात श्री कानुबाई मातेचा उत्सव श्रावण महिन्यात साजरा केला जातो. यावर्षी नंदुरबार शहरात दिनांक 27 जुलै 2025 रविवार रोजी श्री कानुबाई मातेची स्थापना होणार असून दिनांक 28 जुलै 2025 रोजी सोमवारी विसर्जन होणार आहे. विसर्जन मार्गातील रस्ते, विसर्जन स्थळी नदीची स्वच्छता तसेच नदीपात्रात मांसाहारींची घाण टाकणाऱ्यावर कडक कारवाई करावी या मागणीचे निवेदन मुख्याधिकारी राहुल वाघ यांना हिंदू सेवा सहाय्य समितीच्या धर्मसेवकांनी दिले. निवेदनावर हिंदू सेवा सहाय्य समितीचे धर्मसेवक नरेंद्र पाटील, योगेश पाठक, धर्मसेवक जितेंद्र राजपूत, राजू चौधरी, गणेश राजपूत, जगदीश मराठे, अरुण चव्हाण आदी स्वाक्षरी आहेत.
तातडीने बनवावा असं एक निवेदनात नमूद केलेलं आहे. त्याचप्रमाणे ज्या ठिकाणी गजानन महाराज मंदिरा शेजारी विसर्जन होतं त्या ठिकाणीही मोठ्या प्रमाणावर नदीकाठावर घाणीचं साम्राज्य आहे, केर कचरा आहे, झाडे झुडपे उगवलेली आहेत, ती सर्व काढून ती नदी पात्र स्वच्छ करावं, जेणेकरून स्वच्छ जागेमध्ये कानुबाई मातेचं विसर्जन करता येईल. त्याचप्रमाणे नंदुरबार शहरातील गजानन महाराज मंदिर शेजारील जी नदी आहे त्या ठिकाणी जे मांस विक्रेते आहेत ते सायंकाळनंतर मांसचं जे वेस्ट आहे, घाण आहे, ती त्या नदीपात्रामध्ये टाकत असतात, त्याच्यामुळे ती प्रदूषित होते आणि भावनाही त्या ठिकाणी दुखतात. म्हणून त्यांना त्या ठिकाणी ते टाकण्यापासून प्रतिबंध करावा, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी अशा आशयाचं निवेदन आपले माननीय मुख्याधिकाऱ्यांना दिलेलं आहे. त्यावर तातडीने कारवाई करू असं आश्वासन माननीय मुख्याधिकारी राहुल वाघ साहेब यांनी दिलं आहे. जय श्रीराम.